नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आता काय आहे बघा ना बहिण, दाजी आज पहिला दिवस होता दाजीचा कामाचा, हमालीच्या कामाचा.
ए ती उचलावं, मला जाऊन द्या पलीकडे.
हे कडक जरा भाकर कर तिला, हाय येस तुझं जरा.
काय नको, वाशाटाचं आहे तिथं मी केलंय.
अरे खाली ये म्हण.
खाली कशाला? वाशाटाच्या कडे आहे तिथं वर.
तिथं केलंय तिने, खावा.
चला जेवाय भाऊ बहिणीनं.
मम्मी, ती चाक म्हणते तिकडे ठेवू धर त्यांना दे. दोघींना.
काय आहे माहिती का?
मला तर कोडं पडलं होतं, तुम्ही खाताय का नाही जनावराचे घास म्हणून.
त्याला काय झालं, आपण खातोय ना.
सवय लागली.
पप्पा.
हा, सवय लागलेली आहे.
घे मम्मी, धर.
पहिला दिवस होता दाजीचा आज.
ही ह्या दोघीला दिलंय का? हे धरा तुम्हाला तिथंच खा.
आता कसं आहे, जरा दाजीला झाला बरं का आज त्रास पहिल्या दिवशी.
घ्या.
पण कसं आहे भावांनो बहिणो, आता आपल्याला करावं लागणार आहे काम.
हा, ए धर पोरे, ए पोरे धर.
आल्या आल्या आंघोळ फिंगोळ केली मस्त पैकी. आता काय होतं, हमालीचं काम करायचं म्हणलं ना तर मग तिथं सारा अंगाव
मला नाही दिला बाई घास.
जे कांद्याचं कांदा असतो ना, कांद्याचे सगळे म्हणजे
खा की घास लय हाय.
अयो, माझी कंबर तर दुखायला लागले, मला जीव सुद्धा वाटत नाही, इतकं मला त्रास व्हायला लागलाय पाठीला आणि त्याला बसूच वाटत नाही मला.
सगळं माती कुती ही सगळी अंगाव. बरं जेव.
अक्षरशः असं वाटतंय जाऊन झोपावं.
खा.
बरं चला भावांनो बहिणी, काय जास्त बोलण्यापेक्षा आपलं जेवण करून घ्यावं, आहे का नाही?
मला.
लय उठतो घास.
हं? आंघोळ केली तेव्हा बरं वाटलं गड्या, अंग जरा हलकं झालं.
सुकट केलंय भावा बहिणीनं, सुकट. ज्यांना खायचं ते खाईल, ज्याला नाही खायचं ते नाही खायचं. मला तर खायचंय हो का. तर चला जेवायला, मस्त असा बेत आहे.
हम्म? हम्म.
थोडी टाक्या जेव, खाऊन बघू दे मला. इथं घेतलंय मी लय मोठं, पाणी सुटायला लागलंय तोंडाला. टाक्या जेव भाकरी.
हम्म.
आधी जेव मग
बाबा बरं राहू दे, हे राहू दे सर.
हे जेवण कराय मस्त पैकी
जेवाया भावा बहिणींनो.
घासाची भाजी, चुलीवरचा बेत,
आंबूस लाग
हम्म.
भाजी ना.
जेवायला सगळ्यांनी मामा मावशीने.
घासाची भाजी.
वाव, किती भारी वास सुटलाय घासाच्या भाजीचा.
काय?
शिवणी बसली जेव्हा
ती जेवायच्या ऐवजी लिहितेच.
ती म्हणली मी उद्या जेवण.
असं का?
झालं.
सुकट एक नंबर. पातळ केलं, चुरून खा.
आज बायकोचा मसाला नीट करून काय मिरच्या नीट करून पाठान दुखायला लागलं.
मग काय ते?
पटापट ज्याला मसाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करा.
इतके कमवून दिली मला भाजी.
दाजीचा नंबर तर तुम्हाला तर दिलेलाच आहे.
खा की.
इतके नाही खाणार.
तुला खायचे तेवढे खा.
काय खायचं तिला?
मी सकाळी खाल्लं होतं एक चपाती, मगाशी परत अर्धी चपाती खाल्ली या मिरची नीट केल्या. लय भूक लागली होती, पण एवढंच बटाटा होतं. तू आम्हाला टाकले का चपाती?
हम्म.
टाकले ना? एक नंबर बेत बनवला भाऊ बहिणी.
हे घे ना भाजी, भाजी घे ना.
कालवण घे, कालवण घे.
लागलं.
पोळी तुम्हाला का? हा
काय नाही.
मस्त झाली बरं का भाजी.
हा कालवण घ्या.
मसाला ऑर्डर करा पटापट सगळ्यांनी मसाला, कारण मसाल्याचं आपण कसं
झणझणीत मसाला बनवायची तयारी चालली.
हा बरं. आता कसं आहे, पहिल्यांदा आपण गावाकडचा म्हणजे गावरान मसाला चणचणीत झणझणीत. पण आता तो काळा मसाला बी आपण तयार करणार आहोत.
हे काय, हे पहिला काळाच करायचा, नंतर परत ते दुसरा लाल.
हा त्याच्यामुळं आहे ना
म्हणजे काळ्या मिरच्या आणून करायचं ना.
नाही
मग मग
गोळ्या
होतं काय माहिती का, कोणी आपला हे मसाला मागतं, कोणी तो मसाला मागतं, त्याच्यामुळं आहे ना.
अगं काळ्या मिरच्या असत्यात.
सगळे आयटम ठेवायचे.
हा आणि मागच्या वेळेस तर सगळ्या भावा बहिणीला आवडा बरं का मसाला, एकदम भारी.
मग कालवण का नाही घेतलं पिया?
का बस केला?
हं?
का बस केला?
आता काय होते, दाजीने रेग्युलर काम धरलंय, तुम्हाला तिकडचं बी व्हिडिओ येते बरं का. पण कसं आहे, जरा टाईम येत. आता आपण पहिला दिवस होता आपला कामाचा तिथं, तिथलचं बी आपलं व्हिडिओ येते बघायला. कारण बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं असतं की दाजी तुम्ही कामाला जाता पण काय काम करता, ही बघायची इच्छा असते ना. लोकल बघायची इच्छा असते दाजी काय काम करतो तुम्ही. दाखवणार तुम्हाला मी.
ठीक आहे भाजी.
बस. दोन
काय बना घेतलं?
सकाळी जायचं का जाताना.
सकाळच्या शाळेला जाताना जेवण.
धर. मी पण उद्या शाळेला मी
बरं, ओके, चालतंय, चला.
काय?
उद्या नेते डब्याला भाजी.
आजची भाजी ती उद्या डब्याला नेणार आहे.
कसं डोकं चालू
ती म्हणली, मी पण म्हणले.
अरे मी खाऊन जाणार ते म्हणली.
खाऊन जाणार म्हणलं.
मग मी पण खाऊन जाते.
लबा का नाही येत बाबा?
तो
त्या दिवशी मी आलो नाही लबा. काय बाबा?
भात खाल्ला मी.
बस खाली बंद.
जाऊ का?
म्हणजे तुमच्या वर्गाला तिन्ही वर्गाला बाद दिली मग?
आम्ही जातो. ते तांबे जातो का?
त्यामुळे अजून तिथे शिजायला लागलं.
भात फक्त आठवीलाच असतो.
हम्म.
कालवण काढून ठेव त्याच्या.
त्याच्यावर का?
हम्म. सांडल पाणी.
कशी काढून ठेवू का ग? मांजर आल्यावर कार्यक्रम करून जाईल.
जा खाली.
हम्म. परत जा, त्यावर जवळ ठेव.
ही घेतो का?
हा.
जात नाही, मोठी आहे.
हम्म. ते काय बोलताना?
चला बाबा न बहीण, बाय बाय सगळ्यांना. मग चालू जातात जेवण.